देवगड तालुक्यातील नामांकित शाळा अर्थातच तळेबाजार पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळ तळेबाजार संचलित महात्मा गांधी विद्यामंदिर तळेबाजार या प्रशालेचे वार्षिक स्नेहसंमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ आज शुक्रवार दिनांक तीन जानेवारी रोजी उत्साहात संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्षपद संस्थेचे अध्यक्ष संदीप शेठ तेली यांनी भूषविले. यावेळी प्रमुख अतिथी मान्यवर म्हणून सुप्रसिद्ध डॉक्टर उमेश शंकरराव पाटील तसेच प्रसिद्ध व्याख्याते व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक तज्ज्ञ प्राध्यापक रुपेश पाटील उपस्थित होते. तसेच कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र म्हापसेकर, सचिव कृष्णा साटम, खजिनदार संतोष वरेरकर, सदस्य बाळकृष्ण पारकर, विश्वास सावंत, संजय जाधव तसेच वरेरी सरपंच सौ प्रिया गोलतकर मॅडम, चांदोशी सरपंच सौ दीपाली मेस्त्री मॅडम, माजी मुख्याध्यापक श्री आर एम इंदळेकर सर तसेच शिक्षक पालक संघ सदस्य श्री रघुनाथ धरणे तसेच तळेबाजार पंचक्रोशी शिक्षण मंडळ तळेबाजार यांचे तमाम पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमास शिक्षणप्रेमी पालकवर्ग व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संपूर्ण नियोजन मुख्याध्यापक रघुनाथ घोगळे, प्रभारी मुख्याध्यापक राजेश वाळके यांनी केले. यावेळी सांस्कृतिक विभाग प्रमुख सुशील जोईल, विद्यार्थी प्रतिनिधी पियुष अनुभवणे, विद्यार्थिनी प्रतिनिधी पूर्वा राणे हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रभारी मुख्याध्यापक राजेश वाळके सर यांनी केले, तर बहारदार सूत्रसंचालन मृण्मयी जाधव यांनी केले. शेवटी उपस्थितांचे आभार सहाय्यक शिक्षिका सौ डी डी परब यांनी मानले.